राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आज अकाली आणि अपघाती जाणं झालं. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रावरच शोककळा पसरली. जुन्नर तालुक्यात असणारा विघ्नहर सहकारी साखर कारखाना, या कारखान्याने देखील आज एक तास संपूर्ण प्रोडक्शन बंद ठेवून अजितदादांना श्रद्धांजली वाहिली. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर हे तात्काळ बारामतीकडे रवानाही झालेत. शेरकर परिवार आणि पवार कुटुंबीय यांचे अतिशय निकटचे आणि जवळचे संबंध नेहमीच राहिलेले आहेत. विघ्नहर सहकारी साखर कारखान्यावर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी भरभरून प्रेम केलं. कारखान्यासाठी अनेकदा त्यांनी मदतही केली. अजितदादांचं अकाली जाणं झाल्यानंतर कारखान्याने एक तास कारखाना बंद ठेवून दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन घोलपसाहेब तसेच कार्यकारी संचालक भास्कर घुले यांच्यासह सर्वच कर्मचारी, अधिकारी वर्ग उपस्थित होते. यावेळी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन यांनी अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली देखील अर्पण केली. पहा डॉट कॉमसाठी निवृत्तीनगर.
मुळातच अजितदादा हे महाराष्ट्राचे एक दमदार आणि खंबीर नेतृत्व होतं आणि प्रत्येकाचा हा भक्कम आधार होता. विशेषतः साखर कारखानदारीमध्ये दादांक एखादा कारखान्याने एखादा विषय नेला तर तो चुटकीसारखे सोडवायचे, असे एक कारखानदारीला भक्कम आधार असणारे अजितदादा. आणि आज सकाळी साडेनऊच्या दरम्यान त्यांचा निधनाची वार्ता कळाली. अतिशय प्रत्येकाच्याच मनाला एक चुरचूर लागून गेली का एक गावठी म्हण आहे, चुटकीसारखं काम करणारा माणूस चुटकीसारखा निघून जातो आपल्यातून. अतिशय प्रत्येकाच्या मनाला हे दुःख सहन होत नाही असं दुःख झालेलं आहे सगळ्या लोकांना हे महाराष्ट्रातल्या.
दादा, कारखाना बंद ठेवल्यामुळं मोठा आर्थिक फटका बसणार आहे.
आहे ना, बसणारच आहे. पण माणसाच्या पुढं किंवा अजितदादासारख्या माणसाच्या पुढं काही कितीही नुकसान झालं तरी एक आम्ही विघ्नहर कारखान्याने निर्णय घेतला का कारखाना बंद ठेवायचा. आदरणीय चेअरमन सत्यशील दादा यांना ही बातमी कळाल्या कळाल्या ते बारामतीला निघून गेले आणि आम्ही सर्व मंडळी, एम डी साहेब असतील, थोरे साहेब असतील, सर्वच सर्वच प्रत्येक नाव घेण्या इतके आमचे सर्व अधिकारी, आपण सर्वजण तुमच्यासहित आपण सर्वांनी एक आपलं कर्तव्य आहे का एवढ्या मोठ्या महान नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली हा शब्दसुद्धा म्हणायला हे होतंय, पण तरीही परिस्थितीला सामोरं जाणं हे आपलं सर्वांचं काम आहे आणि म्हणून किती नुकसान झालं तरी अजितदादांच्या निधनामुळं कारखाना बंद ठेवणं आम्हाला योग्य वाटलं.
अजित पवार, पवार कुटुंब यांचं विघ्नहरला नेहमी सहकार्य राहिलेलं आहे. अजितदादाची एखादी आठवण?
खूप आठवण येत अजितदादांच्या, का ज्या वेळेला अजितदादा कारखान्यावर आले त्यावेळेला त्यांनी पहिला प्रश्न नोकिंगचा विचारला, स्वच्छतेचा विचारला. ह्या सगळ्यामध्ये विघ्नहर कारखान्याचे चेअरमन आम्ही सगळेजणं दादांना समर्थक उत्तर देत असताना का ज्या वेळेला चेअरमन साहेब थोडेसे आजारी झालते त्या वेळेला पहिल्या विचारणारे अजितदादा, का तब्येत कशी आहे चेअरमन साहेबांची. म्हणजे अशी बऱ्याच बऱ्याच आठवणी आहेत अजितदादांच्या, का आपल्या सर्वांना ज्ञात आहे. का आल्यावर त्यांचं प्रत्येक वेळेला म्हणणं असायचं एक शिस्तबद्ध कारभार असावा आणि तो आपण ठेवला सत्यशील दादाच्या रूपाने.
आपण दुःखित सगळे झालो. व्हाईस चेअरमन साहेबांनी सांगितलं तर आपण एक त्यांना श्रद्धांजली म्हणून दोन मिनिटं उभं राहून त्यांना श्रद्धांजली अर्पण करू.
ओम शांती शांती.
ओम शांती शांती शांती.